तरी त्याचा अर्थ स्पष्ट करून सांगायचा. कथा हा वाङ्मय प्रकार किंवा कथा लिखित स्वरूपाची आपल्याकडे आली ती इंग्रज भारतात आल्यानंतर साधारणपणे 1870च्या नंतरच. पहिल्या कथा लोकप्रिय झाल्या सामाजिक म्हणजे हरिभाऊ आपटे, हना आपटे यांच्या कथा सुरुवातीला निर्माण झाल्या आणि त्याच्यानंतर मग कथा हा वाङ्मय प्रकार आपल्याकडे रुजला. आजही आपल्याकडे अनेक कथाकार आहेत आणि कथा हा वाङ्मय प्रकार आजही सगळ्यांच्या कित्येक मासिक नुसत्या कथेनी भरलेले असतात. कथा आणि कविता हा सर्वसामान्य लोकांचा आवडता आहे. याला कारण आहे की कथा ही छोटी असते, कादंबरी वाचायला आपण घेत नाहीत, कारण का तर एवढी मोठी वाचायला. आणि आता तर मी तर असं म्हणते की अलीकडे तर लघुकथा झाल्या आहेत, अलक नावाच्या कथा आलेल्या आहेत की त्या एका पॅरेग्राफच्याच असतात छोट्याशा. म्हणजे माणसाची हळूहळू स्टॅमिना कमी होत चाललेला आहे आणि मोबाईलमुळे तर फारच कमी झालेला आहे. म्हणजे साधा मोठा जर मेसेज असेल तर तो सुद्धा आपण पूर्ण वाचत नाही. पण कथेचं काही तंत्र आहे. कथा ही सर्वांनाच आवडणारी गोष्ट आहे. कीर्तनकारांनी, पोवाडेकारांनी किंवा या लोकांनी मला आठवतंय की कथा लोकप्रिय केली आणि कथा टिकवून ठेवली. स्त्रियांचं सुद्धा खूप मोठं योगदान आहे, कारण ज्या कथा आहेत लोककथा या स्त्रियांनीच पुढे नेलेल्या आहेत एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे, आणि त्यामुळे कथा हा वाङ्मय प्रकार सगळ्यांना आवडणारा असा आहे. कथा सांगायला, कथा वाचायला आपल्याला आवडतेच, कथा आपण वाचतोच, पण कथा वाचण्यापेक्षा कथा सांगणं ही एक खूप मोठी कला आहे. कारण कथा सांगत असताना त्या कथेमध्ये तुम्हाला गुंतवून घेता आलं पाहिजे. कीर्तनकार फार सुंदर कथा सांगतात. आपल्याकडे अलीकडे इंदुरकर महाराजांच्या गोष्टी आपण सगळेजण ऐकतो आहोत, पण मला आठवते आम्ही लहानपणी असताना कीर्तनाला जायचो, कारण त्यावेळी काही दुसरी साधनं नव्हती मनोरंजनाची. तर आम्ही कथा ऐकायला गेलो तर कीर्तनाचे दोन भाग असतात. पहिल्या कथा भागामध्ये एखाद्या विषयाचं निरूपण असतं आणि दुसऱ्या भागामध्ये एखाद्या विषयावर कथा असते, कथा सांगत असतो. मला आठवतं की आमच्याकडे एक कथाकार कीर्तनकार होते आणि ते दुसऱ्या भागामध्ये सुरू करताना त्यांनी एकदम सुरू केलं, अगं उठ, बसलीस काय, उठ उठ उभी राहा, असं म्हणत असं ते एका बाईकडे उद्देशून म्हणायला लागले आणि ती बाई घाबरून उठून उभी राहिली की मला काय म्हणायला लागले. आणि नंतर मग त्यांनी पुढे म्हटलं, असं म्हणत म्हणत श्रीकृष्ण पुढे आला, असं म्हटल्याबरोबर ती बाई खाली बसली. ही कथा सांगण्याची एक पद्धत आहे. कथा तुम्हाला सांगता आली पाहिजे, कथेमध्ये तुम्हाला गुंतवून ठेवलं पाहिजे. पूर्वी आता तुम्ही जर एक काळ असा होता, त्या काळात तुम्ही असाल की एखाद्याला सिनेमाची स्टोरी सांगायला फार आवडते, म्हणजे पूर्वी काय व्हायचं, एक जण कुणीतरी घरातला सिनेमा बघून यायचा आणि मग तो घरामध्ये सगळ्यांना सांगायचा स्टार्टला काय झालं. मग त्यांनी स्टार्टला काय झालं म्हटलं की सगळ्यांचे कान टवकारले पाहिजेत. कथा कथन करण्याचं एक तंत्र आहे, कथा कथन करण्याची एक कला आहे. त्या कथेमध्ये तुम्हाला गुंतवून घेतलं पाहिजे, त्या कथेद्वारे एखादा अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवता आला पाहिजे. मराठी साहित्याचा जर विचार केला तर कथाकार खूप आहेत मराठी साहित्यामध्ये, अलीकडेपर्यंत अनेक आहेत, पण कथाकथन लोकप्रिय केलं मराठीमध्ये 4 लेखकांनी. त्याच्यातला पहिला नंबर येतो शंकर पाटलांचा. शंकर पाटलांची धिंड नावाची कथा ही इतकी लोकप्रिय होती की खेड्यामध्ये, आणि ह्या तिघांनी म्हणजे शंकर पाटील, व्यंकटेश माडगुळकर आणि द मा मिरासदार ह्या तिघांनी अक्षरशः अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला होता. आणि प्रत्येक ठिकाणी त्यांना हीच मागणी असायची, आधी कोणती कथा सांगायची तर धिंड. त्याचप्रमाणे द मा मिरासदारांची कथा व्यंकूची शिकवणी ही कथा सुद्धा इतकी लोकप्रिय होती. आणि व्यंकटेश माडगुळकर तर गावाकडची सगळी मांडलेची माणसं सांगायची, ती माणसं जिवंत उभी करायची. ते कथाकथन करत असताना त्या कथेमधून प्रेक्षकांना त्यांच्या भावनांना, त्यांच्या विचारांना असं उद्युक्त केलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर कथा लोकप्रिय केली ती वपू काळे यांनी. वपू काळ्यांच्या कथा सुद्धा तुम्ही ऐकल्या असतीलच कधीतरी. त्यांची एक कथा मला अजूनही आठवते की एकदा ते सोलापूरला अशी कथाकथन करायला आले आणि आल्या आल्या त्यांनी कथाकथन करण्यापूर्वीच सांगितलं की इथं लिमये, सुरेश लिमये नावाचा कोणी आला असेल तर त्यांनी मला जाताना भेटून जावं, कारण माझं त्याच्याकडे काम आहे. आता असं म्हटल्यानंतर प्रेक्षकांना प्रश्न पडला, कोण असेल हा सुरेश लिमये, काय त्याचं काम असेल, काय ह्यांचं काम असेल. आणि मग ते म्हणाले की कुणी आलाय का, असं 2 मिनिटं बघितलं, नाही आला तर म्हणे आता जाऊ दे, मी सांगतो तुम्हाला हा सुरेश लिमये कोण. त्यांनी जी कथा सांगितली ती कथा फॅन्सी, ज्याला आपण म्हणतो की काल्पनिक असते, ती काही वास्तविक नाही, पण तुम्हाला काल्पनिक वाटेल अशी. त्यांनी असं सांगितलं की हा सुरेश लिमये ठाण्याला होता आणि तो एका फ्लॅटमध्ये त्याची बदली झाली आणि तो त्या फ्लॅटमध्ये 5व्या मजल्यावर राहायला गेला. आणि काय झालं, एके दिवशी त्याच्या घरी पाणीच आलं नाही. मग कळे ना, 4थ्या मजल्यावर पाणी आहे, 6व्या मजल्यावर पाणी आहे आणि 5व्या मजल्यावर पाणी नाही. आणि मग त्याला कळलं की असं का झालं. मग तो विचार करायला लागला असं का झालं. त्यांनी तक्रार केली आमच्याच फ्लॅटमध्ये पाणी का नाही. तर एकदम त्याला आवाज येतो, तुझ्या फ्लॅटमध्ये पाणी नाही कारण मी नळामध्ये जाऊन बसलोय.
तो म्हणतो तू कोण? तर हे म्हणे या फ्लॅटमध्ये मी आधी राहत होतो आणि मी आता भूत झालोय आणि मला इथं कोणी आलेलं आवडत नाही, म्हणून मी त्यांच्या नळात जाऊन बसतो, तो हे फ्लॅट सोडून निघून जातो. तो म्हणतो ए बाबा असं करू नको बाबा, मला जरा कधी नाही ते हा स्वस्तात फ्लॅट मिळाला आहे, राहू दे, तुला काय हवं असेल तर मी देतो, पण तू माझी अडचण करू नको. मग त्या भूताशी त्याची मैत्री होते त्या सुरेशची, आणि मग तो भूत इतकं त्याला मदत करतं की मग काही वेळा ह्याच्या सगळ्यांकडे पाणी आलं असेल, ह्यांच्याकडे बारीक धार असेल, तर ते भूत म्हणतं काळजी करू नको, मी चौथ्या मजल्यावरचा नळात जाऊन बसतो, तुझ्याकडे फोर्सने पाणी येईल, तू काही काळजी करू नको. एकदा बाजारात साखर गडप होते, तो म्हणतो काळजी करू नको, मी तुला सांगतो, तू साखर तुला मिळेल. भूत अशी मदत केल्यावर त्याला सुरुवातीला छान वाटतं, पण एकदा ते भूत असं त्याला म्हणतं, काल रात्री बायकोशी का भांडला? तो म्हणे तुला काय करायचं, तुला कसं कळलं? म्हणजे काय, मी इथे लाईटच्या वर बसलो होतो ना, म्हणजे तू माझ्या बेडरूममध्ये बसला होतास, मी सगळीकडेच बसतो. आणि मग त्याला कळलं की हे भूत काही आपल्याला परवडणारं नाही, हा सगळीकडेच फिरतोय, म्हणजे आता आपल्या प्रायव्हसीच काही राहिली नाही. आणि मग तो म्हणतो की नाही बाबा, आता ह्या भूतापासून सुटका कशी करायची. आणि त्यांनी सोलापूरला बदली करून घेतली आणि कशी बशी बदली झाली, 10 वेळा सगळ्यांच्या साहेबांच्या पाया पडून. आणि मग सोलापूरला जायला तो ठाण्याच्या स्टेशनवर बसला. तितक्यात त्या भूताला त्यांनी कळू दिलं नव्हतं आधी की बदली होतीये म्हणून. तितक्यात ते भूत त्या गाडीत चढता चढता म्हणालं, काळजी करू नका, मी सोलापूरच्या माझ्या मित्राला सांगितलंय की तुझ्याकडे लक्ष दे म्हणून. किती एका वेळी ते टर्निंग पॉइंट देणं किंवा शेवट करणं हे कथाकथनाचं एक वैशिष्ट्य असतं. आणि म्हणूनच कथा सादरीकरण करणं हे जनसंपर्काचं खूप मोठं माध्यम आहे. मराठी भाषेला लाभलेलं हे एक वरदान आहे. आणि म्हणून कथाकथनामध्ये बोलीभाषेलाही खूप महत्त्व आहे. संध्या धर्माधिकारी यांच्या कथामध्ये बोलीभाषा खूप छान दिसते. जुन्या म्हणी, वाक्प्रचार जे आता आपण काळाच्या ओघात हळूहळू विसरून चाललो आहोत. अलीकडे तर कथेमध्ये प्रमाण भाषेचाच जास्त वापर केला जातो, पण ही जी बोलीभाषेतले शब्द आहेत हे कथेमध्ये येणं, त्या व्यक्तीचा स्वभाव येणं, त्या व्यक्तीचं चित्र उभं करणं ही खूप मोठी गोष्ट असते आणि ती आवश्यक असते. तेव्हा ती कथा तुमच्या मनाला जाऊन भेटते. कथा तुम्ही विसरू शकत नाहीत. आणि म्हणून कथा कथन करणं ही एक एका वेळी अनेकांशी संपर्क साधण्याचं, एका वेळी अनेकांच्या मनामध्ये जाऊन बसण्याचं एक खूप मोठं साधन आहे. आणि म्हणूनच आजही तुम्ही बघा ग्रामीण भागामध्ये ते पांडव प्रताप लावतात, लक्ष्मण शक्ती असते, इंदोरीकर महाराजांची कीर्तनं का गाजतात, ते अशा गोष्टी सांगतात छोट्या छोट्या आपल्या आजूबाजूला कुठेही घडणाऱ्या. कुठलंही भाषण असेल, कुठलंही व्याख्यान असेल, त्याच्यामध्ये जर एक तुम्ही कथा सांगितली तर तुम्ही 10 तत्वज्ञान सांगणं आणि एक कथा सांगणं याच्यामध्ये खूप मोठा फरक पडतो. आणि म्हणून कथाकथन व्हायला पाहिजेत.
अलीकडे कथाकथनाची प्रथा खूप कमी झाली आहे. साहित्य संमेलन किंवा अशा ग्रंथोत्सवामध्येच कथाकथन होत आहे. खरोखरच आता आम्ही कॉलेजमध्ये असताना किंवा एखादं व्याख्यानमाला असताना ह्या दमा मिरासदारांची, व्यंकटेश माडगुळकरांची, शंकर पाटलांचा कथाकथनाचा एक कार्यक्रम तर असायचाच असायचा आणि त्याला हजारोनी गर्दी असायची. अलीकडे काळ खूप वेगाने बदलत आहे. आपल्याला चांगलं ऐकायला नको आहे, चांगलं पाहायला नको आहे, चांगलं वाचायला नको आहे. आपली सगळी संस्कृती त्या व्हॉट्सॲपवर गुंतून पडलेली आहे आणि ती सुद्धा अशी झालेली आहे की काय म्हणूयात आपण, थोडा मोठा मेसेज दिसला की आपण त्याला डिलीट तरी करतो, नाहीतर फॉरवर्ड करतो, नाहीतर सोडून देतो. माणसाने या कथेतूनच आपल्याकडे नीतिमत्ता, नीतिमूल्य ही कशातनं शिकवली गेली? या कथेतनंच शिकवली गेली. इसाप नीती असेल, पंचतंत्र असेल, ह्याच्यातूनच माणसाने कसं वागायचं, काय करायचं. अलीकडे मुलं तर फक्त काय बघतात तर कार्टून बघतात पुढची पिढी, आणि त्या कार्टूनमध्ये तर सगळं इंग्रजी नाही तर हिंदी असतं आणि ते कार्टून सगळे फॉरेनच्या लोकांनी तयार केले, त्याचं डबिंग इकडचं असतं. त्यामुळे येणाऱ्या पिढीजवळ चांगले विचार, चांगली नीतिमूल्य ही देण्याची गरज आहे आणि ती कथाच्या माध्यमातूनच मिळू शकेल. कारण गोष्टी ऐकायला पूर्वी कहाण्या होत्या, प्रत्येक वाराची कहाणी असायची. मला त्या कहाण्या तर खूप आवडतात. या कहाणीतून नीतिमूल्य दिली जायची. स्त्रियांना संस्कार करणं असेल, आपली संस्कृती टिकवणं असेल, हे सगळं का जे आहे संस्कृत संचित आहे, हे संस्कृतीचं संचित पुढच्या पिढीला देण्याचं काम कथेने केलेलं आहे, गोष्टीने केलेलं आहे. आणि या कथा किंवा गोष्टी ह्या सांगण्याची गोष्ट, पूर्वी आजी असायची घरामध्ये, संध्याकाळ झाली की अशी सगळ्यांना गोल बसून गोष्टी सांगायची. आता आजी ही पण हळूहळू लोप पावत चाललेली आहे. आजीसुद्धा मोबाईलमध्येच गुंतून पडले, नाही तर टीव्हीच्या सिरियलमध्ये गुंतून पडले. त्यामुळे मुलांपर्यंत चांगल्या गोष्टी, चांगल्या संस्कार हे जाण्यासाठी कथाकथन ही गरजेची गोष्ट आहे. आणि ग्रंथोत्सवामध्ये ही कथाकथन त्यांनी आवर्जून ठेवलं, ही मला खूप छान वाटलं. आपल्याला प्रत्यक्ष कथा ऐकायच्या आहेत. कथाकथनमधून काय काय होतं, आवाजातला जो चढ उतार असेल, शब्दसंपत्ती असेल, सहज अंतःकरणातून आलेले बोल असतील, हे सगळं कथेचं काम आहे. शेवट उत्कंठावर्धक असेल. आत्ता जसं मी तुम्हाला अगदी 1-2 मिनिटात सुरेश लिमयेचे सांगितले की काय आहे, का भेटायचे त्यांना, कारण त्यांना वाटलं सोलापुरामध्ये त्याची काय अजून अवस्था झाली, का इथून देव बदली करून गेलाय, हे बघण्यासाठी ही कथेमध्ये हे काय असं घडणं शक्य नाही. कुठल्याही भूत नळात जाऊन बसणार नाही ना तुमच्या प्रायव्हसीला धक्का लावणार नाही, परंतु ही एक कल्पना केलेली आहे. अजून एक त्यांची एक सांगते गंमत तुम्हाला की त्यांनी एक कथा अशी लिहिली होती की एकदा एक त्यांच्या मित्र जो जेलमध्ये होता, जेलर होता, म्हणजे जेलचा प्रमुख होता, त्यांनी एके दिवशी तक्रार केली, अरे माझ्याकडचा एक चोर आहे, तो सारखा कागद पेन मागतोय म्हणे.
तर तो म्हणे कसं काय, म्हणे काय माहिती. आणि मग ह्याला आठवलं की मी लेखक होतो, पण गेले 2 महिने 3 महिने झाले मी एक ओळही लिहिली नाही, पण मी हळूच कुणाच्या पर्समधले पैसे काढतोय, कुणाच्या खिशातलं पाकिट काढतोय, माझे हात आपोआप जात आहेत तिकडे. आणि मी कसं काय, तिची बायकोची मैत्रीण येते, ती बाहेर पर्स ठेवून आत गप्पा मारतात, ह्यांनी पर्समधनं पैसे काढून बाजूला ठेवले, ह्याला कळलंच नाही. मग ह्याला शंका आली की 3 महिन्यापूर्वी आपण प्रवास करत होतो आणि प्रवासात हात कसे ठेवावेत असा आपल्याला प्रश्न पडतो, असे ठेवावेत का, असे ठेवावेत का, असे ठेवावेत. म्हणून प्रवास कंपनीने असं सांगितलं होतं की तुम्ही खांद्यापरचे हात काढून मध्ये अडकवू शकता आणि जाताना घेऊन जाऊ शकता. आणि त्यांनी तसे हात आपले अडकवले होते आणि दुसरे हात घेऊन तो आला. ते हात एका चोराचे होते आणि ह्याचे हात त्या चोराने घेतले होते. तो तिथं लेखक झाला होता आणि हा इथं चोर झाला होता. तर ही एक कल्पना आहे, असं कधी घडत नाही, परंतु अशा कल्पना करून तुम्ही कथा रंगवू शकता. अलीकडे स्त्रियांनी तर कथालेखनाचं खूप मोठं क्षेत्र व्यापलेलं आहे. अनेक मासिकं स्त्रियांच्या कथालेखनाने भरलेले आहेत. म्हणजे पुरुषांपेक्षा अलीकडे स्त्रिया जास्त कथालेखन करतायत आणि ही एक चांगली गोष्ट आहे. आणि कथालेखन आणि कथाकथन या दोन्ही गोष्टी आपल्या साहित्याच्या दृष्टीने किंवा पुस्तकाच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या आहेत. मला वाटतं ग्रंथालयाचे सुद्धा लोक अलीकडे कवितेचं पुस्तक कोणी घेईनात ग्रंथालयामध्ये. कथा असेल तर घेतो, नाही तर कादंबरी असेल तर द्या म्हणतात. कवितेचे दिवस आता संपलेले आहेत, पण कथेचे